आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
देवकर विद्यालय विरदेल इथं वाचन प्रेरणा दिवस मोठ्या उत्साहात साजरा. शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील श्रीमंत गो. स. देवकर विद्यालय इथं भारताचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ व माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा 15 ऑक्टोबर हा जन्मदिन वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी देवकर विद्यालयाचे मुख्याध्यापक जयस पाटील, विद्यालयाचे पर्यवेक्षक SS Gosavi व सांस्कृतिक विभाग प्रमुख RH Thakur, GN Behere, YD Joshi व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चला वाचूया, स्वतःला घडवूया या उपक्रमाअंतर्गत इयत्ता 5वी ते 10वी मधील विद्यार्थ्यांनी अग्निपंख, Wings of Fire, Kalam Sir Ke Success के पाठ या पुस्तकांचं थोडक्यात वाचन शाळेचे विद्यार्थी जयदीप सोमवंशी, रोहित बेहरे, चिन्मय चौधरी व काव्यांजली पवार या विद्यार्थ्यांनी केले. सर्व विद्यार्थ्यांना वाचन संकल्प सामुदायिक प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच येणाऱ्या दिवाळी सुट्टीत कोणत्याही एका पुस्तकाचं वाचन व परीक्षण करून एका कागदावर लिहून जमा करण्यात यावे, यासाठी आकर्षक बक्षिसं जाहीर करण्यात आली. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यालय ग्रंथालय विभागाचे प्रमुख सुनील चौधरी व आभार प्रदर्शन विद्यालयातील स्काउट मास्टर CS Nikam यांनी केले. प्रतिनिधी राकेश बेहरे पाटील.
वाचन प्रेरणा दिनानिमित्ताने मी संकल्प करतो की वाचनाला माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग बनवेन. मी नियमितपणे विविध विषयावरील पुस्तके, लेख आणि साहित्य वाचण्याचा प्रयत्न करेन. वाचनामुळे माझे ज्ञान, विचार आणि जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होईल असा मला विश्वास आहे. मी इतरांनाही वाचनासाठी प्रेरित करेन आणि वाचन हे एक ज्ञान आणि आनंदाचे अक्षय भांडार आहे. त्याचा लाभ घेण्याचा संकल्प करतो. जय हिंद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.